शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर मंडळी, मी आता लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील मलकापूर इथं आहे. तर इथं श्रीराम dairy farm आहे. तर यांनी युट्यूबला आपला व्हिडिओ बघितला आणि त्यानंतर त्यांनी म्हैस पालन व्यवसायाकडे वळाले. तर हे व्यवसाय त्यांनी कसा सुरू केला त्याविषयी आपण माहिती बघण्यासाठी इथं आलोय. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. नमस्कार.
नमस्कार सर, मी राहुल कांबळे.
हा, एकदा तुमचा पत्ता सांगायचा, ॲड्रेस.
आमचं श्रीराम dairy farm आहे, मलकापूर गाव आणि तालुका उदगीर, जिल्हा लातूर इथं आम्ही सुरू केलेलं आहे.
बरं, उदगीर सिटीपासून किती लांब आहे?
उदगीर सिटीपासून हे एक दोन किलोमीटरच्या डिस्टन्सवर पडतं.
सध्या किती म्हशी आहेत आपल्या गोट्यात?
सध्या आपल्या गोठ्यामध्ये चार म्हशी आहेत.
गोटा कसा केला, गोट्याची स्ट्रक्चर काय आहे आणि गोट्याविषयी थोडी माहिती सांगा.
गोठा आम्ही सुरुवातीला आम्ही स्टीलचे हे शीट वापरण्याचा विचार केला, पण नंतर पुन्हा आम्हाला लक्षात आलं की गरमी खूप आहे, त्यामुळे आम्ही सिमेंटचे शीट वापरले आणि स्ट्रक्चरसाठी मग पूर्ण आयर्न वापरलेलं आहे त्यासाठी.
हम्म. हम्म, हम्म. किती म्हशींचा आता सध्या कपॅसिटी आहे?
आता आम्ही कॅपॅसिटी केली एक कमीत कमी दहा मशीनची तर कॅपॅसिटी केली इथे प्रॉपरली बस.
आता यात म्हशी किती ठेवल्या जातात सुरुवातीला?
आता सुरुवातीला आम्ही चार म्हशी ठेवल्या त्याच्यामध्ये.
त्या कुठून घेतल्या म्हशी?
ह्या म्हशी आम्ही हरियाणामधून, जींदमधून, सुमित पन्नूकडून सरांकडून आम्ही ऑनलाईनच घेतल्या होत्या म्हशी.
ऑनलाईन घेतल्या होत्या ना? मग कसा ह्यांचा संपर्क कसा झाला?
आता म्हणजे सर्च कसं आहे, सर्च आमचे घरचे ताई करायचे आमची, तर त्यांनी सर्च करत करत मग ते मला मला थोडी नॉलेज दिली आम्हाला दोघांना.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आमचा प्रॉपर व्यवसाय मेडिकल, तर आमचं फार्मसी झालेली आहे, तर आम्ही प्रॉपर मेडिकल चालवायचो.
हम्म. हम्म.
तर त्यांनी आयडिया दिली ह्याच्या ह्याबद्दल थोडी, तर आम्हाला पण थोडा इंटरेस्ट यायला लागला, कारण कसं आहे आपला ह्या लाईनमध्ये काही संबंधच नाही शेतीमध्ये.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
तर मग आम्हाला थोडी नॉलेज यायला लागली, आयडिया यायला लागली. मग विचार केला आम्ही एकदा करून बघावा, प्रयत्न करून बघावा.
यायला लागले.
हम्म.
मग विचार केला आम्ही एकदा करून बघावा, प्रयत्न करून बघावा.
मग आम्ही तुमचा व्हिडिओ पण सारखा यायचा त्यांना, मी पण एक दोन वेळेस पाहिला तुमचा व्हिडिओ.
आम्ही तुमचा व्हिडिओ पण सारखा यायचा त्यांना, मी पण एक दोन वेळेस पाहिला तुमचा व्हिडिओ.
मग तुमच्या व्हिडिओमधून थोडी आयडिया आली की हरियाणामध्ये मुर्रा म्हशींचं म्हणजे प्रॉपर म्हशी आहेत, मुर्रा
मग तुमच्या व्हिडिओमधून थोडी आयडिया आली की हरियाणामध्ये
हम्म.
ब्रीड चांगली आहे तिथली.
मुर्रा म्हशींचं म्हणजे प्रॉपर म्हशी आहेत, मुर्रा ब्रीड चांगली आहे.
मग आम्ही विचार केला की थोडं अजून सर्च करावं. तर आम्ही खूप दिवस तुमचा व्हिडिओ बघितला, खूप दिवस त्याच्यावर स्टडी केली थोडी,
मग आम्ही विचार केला की थोडं अजून सर्च करावं. तर आम्ही खूप दिवस तुमचा व्हिडिओ बघितला, खूप
हम्म.
त्यामुळं मग ह्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट झाला आमचा.
दिवस त्याच्यावर स्टडी केली थोडी, त्यामुळं मग
हम्म.
मग कॉन्टॅक्ट झाल्यावर मग कळालं अजून की उदगीरमध्ये अजून एकांनी सुरू केलं आहे उदगीर तालुक्यामध्ये.
ह्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट झाला आमचा. कॉन्टॅक्ट झाल्यावर मग कळालं अजून की
हां.
त्यांच्या पण आम्ही म्हशी बघितल्या, त्यांच्या पण आम्हाला चांगल्या वाटल्या म्हशी.
उदगीरमध्ये अजून एकांनी सुरू केलंय उदगीर तालुक्यामध्ये, त्यांच्या पण आम्ही
हम्म.
त्यानंतर मग मी ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला डायरेक्टली.
म्हशी बघितल्या, त्यांच्या पण आम्हाला चांगल्या वाटल्या म्हशी. त्यानंतर मग मी ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला डायरेक्ट.
त्यांच्याकडून किती म्हशी खरेदी केल्या?
मग त्यांच्याकडनं आम्ही चार म्हशी खरेदी केल्या सुरुवातीला.
तो व्यवहार कसा झाला आणि किती किमतीने घेतला?
तो व्यवहार म्हणजे आता कसा झाला की मी यांना कळवलं की असं असं आम्ही सुरू करतोय, नवीन नवीन स्टार्टअप चालू करायचं आहे आम्हाला.
हम्म. हम्म.
तर यांनी म्हण ह्यांनी पण आम्हाला सजेस्ट केलं की सुरुवात कमीपासून करा, म्हणजे डायरेक्ट तुम्ही मोठ्या ह्याच्यात पडू नका टप्प्यामध्ये.
हम्म. बर. हम्म.
कसं आहे, आयडिया येण्यासाठी थोडा वेळ लागतोय नवीन नवीन एक्सपिरियन्स घेण्यासाठी.
हम्म. हम्म.
तर आम्ही पण तयार झालो की चार म्हशींपासून सुरू करावं आपण.
हम्म. हम्म.
तर चार म्हशीपासून सुरू करण्यासाठी आम्ही ह्यांना सांगितलं की आम्हाला असं चार म्हशीपासूनच करायचं स्टार्टअप.
हम्म.
त्यांनी आम्हाला एक दोन दिवसाच्या काळामध्ये चार म्हशी अवेलेबल करून दिला लगेच.
हम्म. तुम्हाला ते व्हिडिओ कॉल
मग यांनी आम्हाला व्हिडिओवर वगैरे पाठवले, फोटोज पाठवले, मग एकदा व्हिडिओ कॉल करून पण दाखवलं. मग आम्हाला ते म्हशी प्रॉपर वाटलं, चांगलं वाटलं. आणि आपल्याला तेवढं जास्त काही कळत नाही म्हशींचं, तर आम्ही सगळं ह्यांच्यावर सोडून दिलं. तर तुम्हाला जे पटल म्हैस ते आम्हाला घेऊन द्या.
ओके.
तर मग त्यांना जी पटली त्यांनी ते पाठवली, त्यांना पण चांगली वाटली आणि आम्हालाही चांगली वाटली ते फोनवर.
ट्रान्सपोर्टला कसं चार म्हशीसाठी इथं कसं त्यांनी?
अं, मग कसं झालं ट्रान्सपोर्टसाठी आता आम्हाला म्हणजे दुसऱ्यांसोबत जर आता हे करायचं म्हणलं कॉम्प्रोमाइज किंवा कंबाईन करून आणायचं म्हणलं तर थोडं वेटिंग जास्त होती. मग त्या काळामध्ये ह्यांचा टाईम निघून जातो मशीनचं सेटिंग सेट व्हायचं. तर त्यासाठी आम्ही विचार केला थोडे जास्त पैसे जातील पण आपण आपले सेपरेट गाडी मागून घ्यावी लवकर.
ओके.
तर आम्ही सेपरेट गाडी मागून घेतली एक स्वतः.
किती रुपये गेले त्या गाडीसाठी?
आता गाडीसाठी गेले बघा एकसष्ट हजार रुपये ह्या चार मशीनसाठी. गाडी होती बारा मशीनचे ट्रक असते त्याच्यामध्ये ह्यांना.
चारसाठी स्पेशलच केलं.
हां.
बरं. मग आता ते किती महिने झाले इथं आलेत म्हशी?
आता म्हशी येऊन बघा जवळपास साडेतीन महिने झाले आपल्या इथं येऊन गोठ्यात.
सेट झालेत का पूर्ण? दूध देतात का?
हो हो, प्रॉपर दूध आहे त्यांचं.
सुमित सर, इन- इनका कांटेक्ट कैसे हो गया था, कैसे मतलब?
सर, एक तो अपना इन्होंने वीडियो देखा था, वीडियो आते रहे आ, आ, आते थे लगातार। एक अपना इधर भैंस आया हुआ है उदगीर में, हमने वीडियो भी बनाया था।
हम्म, हम्म,
तो क्या होता है, जैसे इनके नज़दीक उदगीर है तो कस्टमर यही सोचता है भाई इधर सुमित पानू dairy farm से भैंस आया है, तो उधर उनके वो पास जाके इन्होंने इनको भैंस तो लेना था, किसी ना किसी से लेना था, और चार भैंस के लिए इनको उधर आना भी नहीं परवड़ रहा था, टाइम नहीं था या कुछ भी लगा लो।
हम्म, हम्म,
तो इनको फिर ऑनलाइन जो आदमी इधर बैठा बैठा ऑनलाइन मंगवाता है तो उसको भरोसा चाहिए। तो इन्होंने मेरे से कांटेक्ट किया, मैं आप उनसे मिलो, आपके लोकल हैं, आपके नज़दीक हैं, आपको अगर ये लगे हाँ अपना व्यवहार ठीक है, आपको आपका पैसा कोई ऐसा ही कुछ दिक्कत नहीं होएगी, तब आप सोचना पहले एक बार उधर विजिट करके आओ। तो ये उधर विजिट करके आए, इनको ठीक लगा, तो इन्होंने फिर उधर आने से आने के बाद मैं आप भैंस देखो और देखने के बाद अपना जितना भी जो टोटल बनता है मैं आपको डाल देता हूँ, आप भैंस भेज दो। तो जो भैंस अपने को ठीक लगा, पहले कोशिश क्या थी, एक कस्टमर था जो उसको भी चार भैंस लेनी थी, तो मैंने इनको बोला आप खरीदी तो इनकी मैंने एक हफ्ते पहले करनी थी, लेकिन रोक ली थी मैंने, मैं एक हफ्ता और रुक जाऊँ। तो इनका खरीदी स्टार्ट कर, करने के बाद वो कस्टमर ने और डिले कर दिया कि मैं तो भी दो हफ्ते बाद और ले। अब भैंस ताजी जनी हुई, उधर दो हफ्ते अगर उधर रखते तो इधर आके सेटिंग होने में दिक्कत होती। मैंने इनको बोला या तो मैं पैसे वापस डाल देता हूँ या फिर अगर भैंस अकेला मंगवाएंगे तो सेपरेट में आपको भाड़ा ज़्यादा लगेगा। इस वजह से मेरे को ये लग रहा कि आप अभी खरीदी स्टॉप करके पैसे वापस डालने हैं। फिर इनको ये लगा भाई नया बिजनेस स्टार्ट करते हो तो एक मन में अलग उमंग होती है, भाई थोड़ा पैसा ज़्यादा लगने तो भैंस अभी आनी चाहिए, क्यों एक उत्साह उत्साह होता है।
स्टार्टिंग का जो उत्साह होता. हम्म, हम्म.
तो इन्होंने उधर लगभग मेरे हिसाब से उस टाइम बीस इक्कीस हजार रुपये इनको ट्रांसपोर्ट में ज़्यादा लगे हुए हैं।
हम्म. ओके. आता तुम्ही हिता हे करता तर याला खायला वगैरे काय काय देता आणि त्याची तब्येतीची सांभाळ कसं करता मशीनचं?
आता ह्यांना आम्ही खायला म्हणजे जसं ह्यांनी डाएट आम्हाला प्रोव्हाइड केलं प्लॅन, त्या त्या हिशोबाने देतो आम्ही.
हम्म. हम्म.
म्हणजे ह्यांचा खुराक आहे ह्यांच्या आता कॅटेगरीनुसार, जसं ह्यांचं वेट आहे, जसे ह्यांची हाईट आहे किंवा मोठी म्हैस छोटी म्हैस आपण जसं म्हणतो त्या कॅटेगरीनुसार आम्ही ह्यांना डाएट देतोय.
हम्म. बरोबर.
आणि दुसरं म्हणजे ह्यांना चाऱ्यामध्ये सुक्यामध्ये आपलं फक्त गव्हाचा भुसा तो चालू आहे, बाकी कडबा कुट्टी आणि हिरव्यामध्ये हिरवा गवत आपलं नेपियर.
हम्म. बाकी काय नाही. हम्म. बरं. आणि सगळं विकतचं आहे का कुठलं?
आता हे सगळं विकत्रीच आहे सगळं.
आणि खुराकामध्ये काय काय देता?
खुराकामध्ये ह्यांना सरकी पेंड, आपलं मका चुन्नी, हरभरा चुन्नी आणि गव्हाचा भरडा म्हणजे दलिया.
हम्म. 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 बरं. चार म्हशीची गाडी तुम्हाला इथे कितीला पोच पडली सगळी?
सगळी आम्हाला चार मशीनची गाडी इथं पोच पडली बघा जवळपास सहा लाख तीन हजार, म्हणजे सहा लाख रुपये राऊंड फिगर आपल्याला पडली इथं पण.
बरं. ओके. आता तुम्ही धारा काढताय तर हे इथं कसं वाटतंय तुम्हाला? देतात का तुम्हाला, जमतंय का?
हो, जमतंय, चांगलं काढतंय ते.
हम्म. हम्म. किती लिटर दूध देतात म्हशी?
आता म्हशीवर असते मग तर हा प्रत्येक म्हैस वेगवेगळं देते, एक नाही असं कोणती जास्त कोणती कमी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
कमीत कमी सहा सात सहा सात एका टायमाला देते.
बरं. आता तुम्ही ज्या मिल्क तिथं तपासून घेतलं तर कसं ते?
नाही नाही.
आता आम्ही तपासून वगैरे काही नाही, आता आम्ही प्रॉपर सगळं ह्यांच्यावरती सोडलं होतं.
हम्म.
ह्यांनी जे आम्हाला आणि तशा म्हशी आहेत पण जसं ह्यांनी आम्हाला सांगितलं, आता पलीकडची जी सर्वात मोठी म्हैस आहे ती ज जवळपास एकोणीस लिटर दूध आहे दोन टायमाचं मिळून, ते एका टायमाला साडेनऊ लिटर देते ती म्हैस.
हम्म, हम्म. ओके.
त्याच्यानंतरची दुसरी म्हैस आहे ती देते बघा जवळपास एक आठ सतरा अठरा लिटर देते दोन टायमाचं मिळून.
बरं.
पुन्हा ही दुसरी अलीकडची आहे ती देते सो पंधरा सोळा लिटर, आणि ती जी सर्वात छोटी आहे ती देते एक अकरा बारा लिटर देते ती. असं आहे.
व्यवहाराला कशा ते?
व्यवहाराला एकदम प्रॉम्प्ट क्लिअर.
हम्म. हम्म, हम्म.
हां,
तुम्हाला असं काय प्रॉब्लेम वाटला का ऑनलाईन?
नाही नाही
आता तुम्ही एवढं डायरेक्टली एवढी डिलिंग केली तर काय फ्रॉड वगैरे काय वाटलं?
हां नाही नाही मा आता म्हणजे बोलताना माणूस असं थोडं तरी ओळखतं, असं भले समोर नसेल फोनवर तरी ओळखतं.
हम्म, हम्म.
आम्हाला फ्रॉड तर असं काही बोलण्यामध्ये वाटलं नाही.
हम्म.
आणि पहिली गोष्ट म्हणजे आज उद्या सुरू झालेला व्यवहार नाही यांचा, खूप दिवसापासूनचा आहे, तुमच्या चॅनलवर आम्ही बघितलेला आहे.
Okay okay.
हां,
तर आता तुम्ही ज्या व्यवसायाकडे वळताना सुरुवातीला तुम्हाला काय काय अडचणी आल्या आणि कोणत्या अडचणी तुम्ही काय काय बघितलं, कसं काय ह्याकडे वळाला?
आता सुरुवातीला म्हणजे कसं आहे, आम्ही प्रोफेशनली आम्ही कामच केलं मेडिकलमध्ये फक्त, आमचं प्रोफेशनच आहे मेडिकल.
ओके. बरं.
हां, तर आम्ही मेडिकल चालवत चालवत कसं आहे म्हणजे आता थोडं एक माणसाला दुसरा बिझनेस पण वाटतं एखादा कधी सुरू करावा.
हम्म. हम्म, हम्म.
मग आता आम्ही खूप म्हणजे दुसरे पण बिझनेस विचार केला कसं करायचं काय करायचं, पण ह्याची आयडिया आली ह्यांच्यापासनं एक, आता हे आमचे भाऊजी आहेत ह्यांच्यापासनं एक आयडिया आली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दुसरी म्हणजे जास्त सर्च केलं आमच्या ताईंनी, मग त्यांनी सर्च करून करून अशी जरा आयडिया दिली, तुमचे जास्त व्हिडिओ पाहिले.
हम्म, हम्म.
मग कसं आहे मुर्रा, आता पहिला आम्ही विचार केला होता एक जाफराबादी जात पण असते, गावरान जात पण असते, पण त्यांच्यामध्ये आम्हाला वाटलं की मुर्रा म्हशीचं क्वालिटी चांगली आहे दुधाला पण आणि ती जात पण.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. ओके.
मग त्यामुळे आम्ही विचार केला की सुरू करायचं तर हाच व्यवसाय सुरू करायचा, दूध व्यवसाय.
हम्म.
मग त्यामुळे आम्ही सर्च करत राहिलो. एक त्याचा असं नाही की एक एक महिन्याच्या काळात झालं हे, फक्त चार मशीनचं पण पण जर सुरुवात करायचं म्हणलं तर आम्ही जवळपास ह्याला घेतला टाईम चार पाच महिने आम्ही टाईम घेतलाय, विचार करणं, थोडं हे करणं, त्यामुळं.
हम्म. हम्म. तुम्ही अभ्यास केला परत आता फार्मला कुठल्या विजिट वगैरे केली का?
हा अभ्यास. आता आम्ही विजिट जर म्हणलं तर एक जवळचं एक फार्म आपलं ते ह्याचं पिंपरी गावातलं, आणि दुसरं म्हणजे एक आपलं ह्याचं एक सोलापूरचं एक केलं हनुमान dairy farm ते.
हम्म, हम्म. बरं. मग इथं तुम्ही ज्या म्हशी खरेदी आलेल्या आहेत तर व्यवस्थित दूध देतात आणि तुम्हाला आता अंदाज आलाय का ह्यातनं फायदा होऊ शकतो किंवा हा व्यवसाय?
हां हां फायदा होऊ शकतो, असं नाही की ह्याच्यामध्ये तोटा आहे.
हम्म.
तोटा कधी आहे, जर तुम्ही खासच डेअरीच्याच भरोश्यावर जर बसले तर म्हणजे तोटा पण नाही म्हणतात, एक तुम्हाला जेवढं तुम्ही एक्सपेक्ट केलं तेवढं इन्कम भेटत नाही. आणि जर तुम्हाला चांगला दर भेटला दुधाला तर मग हा प्रॉफिटेबल आहे सगळा बिझनेस.
म्हणजे दुधाला. हम्म. बरं. ह्या बिझनेसमध्ये लॉस जाण्याची काय कारणं असू शकतात?
ह्या बिझनेसमध्ये लॉस जाण्याची कारणं जर म्हणलं तर एक छोटी छोटी क कारणं पण ह्याला हे करतात, मॅटर करतात. म्हणजे कसं आहे, टायमावर जर ह्यांची केअर नाही झाली तर मग हा हे आपल्याला लॉसच्या दिशेने न्यायला सुरू करू शकतात हळूहळू.
हम्म. हम्म. ओके. आता त्यातलं तुम्ही मग आपण जेव्हा चर्चा करू तर तुम्ही मॅट्स वगैरे म्हणला, मॅट जर असतं तर हे तर ते पण एक नुकसान होऊ शकतं, असं काय आहे ते लोकांना तुम्ही सांगू शकता?
हां हां आता म्हणजे कसं आहे, आमचं आहे फरशी केलेली आम्ही, तर ह्यांना कसं आहे, ह्यांना बसण्यासाठी थोडी तर जागा मऊ पाहिजे.
हम्म. बरोबर.
म्हणजे यांचं अंग पण मऊच आहे, हे काय असं मातीत बस मातीत राहू शकतात पण फरशीवर राहू शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
ह्यांना मॅटची जर सुविधा असेल तर असे दुसरे जे छोटे मोठे आजार होऊ शकतात, असं अंगाला जखम होणं किंवा एक प्रकारचं मस्टायटिस होणं, पायाला लागणं, हे असल्या गोष्टी होत नाही.
ओके. बरोबर.
हां हां आम्हाला अनुभव आलेली गोष्ट आहे.
तसं तुम्हाला अनुभव आला. समजा तुम्ही आता दहा म्हशी केल्या तर तुम्हाला अंदाज आलाय का ह्यातनं दहा म्हशीतनं किती महिन्याला उत्पन्न भेटू शकतं? तर तुम्ही मेडिकलची लाईन सोडून ह्या व्यवसायामध्ये आलाय.
हां हां
आता तुम्ही ह्यांनी पण सांगितले की आता मेडिकल वगैरे आम्ही तुम्ही बंद केले पूर्ण, तर कसं त्याकडे कसं बघता तुम्ही?
हो. आता ह्या व्यवसायाकडे आम्ही जर बघायचं म्हणलं तर एक प्रॉपर दृष्टिकोनानेच बघतोय.
हम्म.
म्हणजे कसं आहे, आता पहिलं विचार केला होता की हा एक म्हणजे एक आपण साईड बिझनेस म्हणून करावं, पण नंतर आम्हालाच लक्षात आलं की हा साईड बिझनेस तर होऊ शकत नाही, हा केलं तर एक प्रॉपर मेन बिझनेस म्हणूनच करावं लागेल.
हम्म. हम्म. बरोबर.
ह्याला प्रॉपरलीच लक्ष देऊन, आणि हा रिटर्न रिव्हर्स नेण्याचा बिझनेस नाही, हा कधी पुढं चालून आपल्याला वाढवायचाच बिझनेस आहे असा आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये माणूस एकदा शिरला तर आम्हाला आधी वाटलं नव्हतं की इतकं म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येईल की आपल्याला वाढवायचं आहे म्हणून.
हम्म, हम्म.
आम्ही पुढचा विचार केलाच नव्हता सुरुवातीला म्हणजे.
हम्म.
पण नंतर जसं ह्या म्हशी आला, आम्हाला त्या दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून असं वाटायला लागलं की आपल्याला ह्याची डेव्हलपमेंट करावीच लागणार आहे पुढे चालून.
दहा म्हशीतनं किती उत्पन्न भेटू शकेल अंदाजे?
दहा म्हशीतनं एक अंदाजे जरी आपण म्हणलं, एक कसं असतंय, आता चार जरी म्हणलं किंवा दहा जरी म्हणलं, फिफ्टी पर्सेंट कुठंच जात नाही आपलं, फिफ्टी फिफ्टी आपल्याला भेटतंच, हे प्रॉपर आहे आपल्यासाठी.
हम्म. हम्म. ओके. आता दुधा दुधाची विक्री कशी करता, त्याला दर किती भेटतो मग?
आता आमच्या दुधाचा दर आहे बघा सध्या सत्तर रुपये लिटरने आपलं दूध जातं बाहेर. हां, मग एक दोन टायमाचं जरी दूध आपण धरलं दिवसभरात तर कमीत कमी एक पन्नास पंचावन्न लिटर सहज होत आहे सहज.
हम्म, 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 हम्म,
जरी ह्यांचं कमी जास्त आपण जरी धरलं पन्नास पंचावन्न, चार म्हशी भरपूर देत आहेत म्हणजे असं आहे.
हम्म. तुम्ही आता ह्याला कामगार वगैरे काय ठेवलं आहे?
आता ह्याला आम्ही सध्या तर कामगार वगैरे काय ठेवलं नाही, कारण कसं आहे आम्ही विचार केला की कमीत कमी आठ नऊ दहा म्हशी होईपर्यंत आपण स्वतः केलेलं परवडेल, किंवा जर लेबर आला तर लेबरचं पेमेंट पण येणार, लेबरचं मेंटेनन्स पण येणार.
बरोबर. हम्म. हां, मग तुम्ही स्वतःच हे करायचं.
हां, त्यामुळं आम्ही स्वतःच करायचा विचार केला.
तुम्ही काय सल्ला सांगाल ह्या शेतकऱ्यांना ह्या व्यवसायाचा? तुम्ही स्वतःच यामध्ये करताय का?
काय नाही, चांगला बिझनेस आहे, केलं तर चांगलं आहे.
हम्म,
काही गोष्टी चांगल्या असतात, काही गोष्टी नुकसान पण होणारे असतात.
हम्म, हम्म.
ह्या गोष्टीमध्ये जर करत गेलं तर आपण पुढे जाऊ शकतो.
बरोबर. हम्म,
आता सगळ्या धंद्यामध्ये म्हणजे बिझनेसमध्ये कॉम्पिटिशन जास्त झालेलं आहे.
हम्म, हम्म,
ह्या धंद्यामध्ये नाही, किती जर काही झालं तर कोणी काही करू शकत नाही.
हम्म. बरोबर. म्हणजे कॉम्पिटिशनसाठी तुम्हाला विक्री करायला लगेच तयार आहे.
हां हा ना, तयार आहे.
हम्म.
म्हणजे किती जर आपण दूध दिलो तरी विकतोच मार्केटमध्ये.
बरं बरं. हम्म,
दुसऱ्या बिझनेसमध्ये कसं आहे सध्या कॉम्पिटिशन असतंय, टफ कॉम्पिटिशन पण असतंय.
हम्म, हम्म, हम्म,
ह्याच्यामध्ये कसं आहे किती जरी dairy farm ओपन झाली, किती जरी म्हशी आले तर कसं आहे दूध कधी थांबून राहत नाही, दूध लागणारी गोष्ट आहे.
हम्म, हम्म. फ्युचरमध्ये तर किती करणार आहात तुम्ही मग?
आता फ्युचरमध्ये आम्ही सुरुवात तर चारपासून आहे, पण आमचं टार्गेट आहे की कमीत कमी एक आपले शंभरच्या जवळ तर जाऊन थांबायचं आपल्याला.
हम्म, हम्म.
आता हे आमचं म्हणजे डोक्यात ठरवलेलं ध्येयच आहे समजा.
ओके.
हां.
तर तुम्ही आता ही तुमची सुरुवात आहे, त्यासाठी तुम्हाला ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून शुभेच्छा.
हां. हां.
तुमचा व्यवसाय असाच पुढे चालत राहा.
हो.
सुमित सर, आप क्या कहेंगे? मतलब ये अभी इधर आके आपने देखा कि आपने ऑनलाइन दिया, आपका बफेलो इधर दूध दे रहा है, तो फॉलोअप कैसे लेते हो, कैसा मतलब?
सर वो तो जैसे भैंस जहाँ जाती है ना, चाहे ऑनलाइन जाए चाहे उधर आके ले, जब तक भैंस सेट नहीं होती सामने वाले को समझ में नहीं आता।
हम्म, हम्म,
इनसे भी बार बार हम फ़ोन करते रहते हैं, ये नहीं कि भैंस दे दिया कॉन्टैक्ट ख़त्म कर लिया।
हम्म, हम्म,
क्यों सामने वाले ने अपने उधर आके ले तब भी और ऑनलाइन हुआ, सामने वाले ने अपने ऊपर भरोसा करता है कि उधर उस, उसको नॉलेज नहीं है।
हम्म, हम्म, हम्म,
तो ये नहीं कि भैंस देने के बाद उससे बात करना ख़त्म कर दो, भैंस दी है तो उसको समझाना भी कैसे डेवलप, इस काम को कैसे लेके जाओगे।
हम्म,
और बात रही कि काम में फ़ायदे की, मेडिकल लाइन में है, एजुकेटेड है
हम्म, हम्म, हम्म,
और कुछ नहीं तो एजुकेट एजुकेटेड आदमी इतना तो देख सकता है कि इस काम में हम तीन महीने हो गए, फ़ायदा है लॉस है।
हम्म, हम्म,
तो मैं मेरे मुंह से क्यों कहूँ कि भाई फ़ायदा है, आप ये अपने आप बता दें। आप एक बार ये बात ज़रूर रिपीट कर कर देता हूँ, इन्होंने चार म्हैसी मंगवाई हैं, चार म्हैसी वही आदमी मंगवाए जो खुद काम कर सकता है, दो चार पाँच छः, क्यों इसमें अगर लेबर लगाया, अभी इनको फिफ्टी परसेंट बच रहा है तो वो ट्वेंटी फाइव रह जाएगा।
हम्म, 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 हम्म. ओके.
मतलब उसकी में ट्वेंटी फाइव लेबर हो जाएगा।
क्यों लेबर दस बारह महिषी से नीचे परवड़ता नहीं है।
हम्म
जो खुद काम कर सकता है ना, तो उस वो ही कम से शुरुआत करे। ये सोचे कि मेरे को काम नहीं करना आता और मैं दो तीन महिषी से शुरुआत करूँ और लेबर रखूँ, फिर कोई फायदा नहीं है सर।
हम्म अभी कितना मतलब रेट है उधर बफेलो का?
अभी डाउन हो गया, जैसे जब उस टाइम I उस टाइम रेट हाई थे सर भैंसों के।
हम्म
अभी बारिश स्टार्ट हो गई है तो अभी दो तीन महीने डाउन चलेगा।
कितना डाउन चलेगा?
लगभग ये मान के चलो महिषी के पीछे दस से पंद्रह हजार।
अभी क्या रेट चलेगा और आप मतलब एक बार उनको बताओ किस रेंज से मिल।
देखो सर, प्रॉपर रेट तो कभी ये नहीं होता, क्यों ये मशीन नहीं है।
हम्म
हर महिषी का हाइट, आकार, दूध, उसकी ब्यूटी सबका अलग है।
हम्म
तो ये नहीं होता कि बारह लीटर दे रही है तो उसका तो एक लाख फिक्स है।
हम्म
बारह लीटर वाली महिषी एक लाख में भी, बारह लीटर वाली महिषी दो लाख की भी है।
ओके।
सिर्फ दूध का डिफरेंस, दूध से उस महिषी का रेट होता ही नहीं कभी भी।
हम्म
उसमें क्या क्वालिटी है, क्या क्या इसकी हाइट लेंथ कैसी, उसकी ब्यूटी कैसी है।
हम्म
लेकिन अपना नब्बे परसेंट मोटो क्या रहता है, ब्रीड के साथ दोनों चीज साथ में
हम्म
तब नरम रहता है,
पीता तो नरम रहता है, दूध भी और ब्रीड भी उसमें इतना है कि एक लाख वाली महिषी एक बीस पच्चीस, एक बीस वाली एक तीस पैंतीस हो जाती है, उसमें दोनों काम हो जाते हैं आदमी।
हार्ड हो जाता है। वो चाचा भी रोता था उसकी धार को।
हम्म
अब जो इनके पास आई है प्योर ब्रीड का भैंस है।
हम्म
अब आगे जो बच्चे आएंगे ना, ये ब्रीड पे ध्यान देंगे तो धीरे धीरे इधर ही प्रोडक्शन स्टार्ट हो जाएगा, इनको उधर जाने की जरूरत नहीं पड़ेगी।
ओके. तर तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. असा तुमचा व्यवसाय पुढे चालत राहू त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.